सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून मित्रांनो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव व कापूस बाजारभावाविषयी माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत कोणत्या बाजार समित्यांमध्ये सध्याच्या स्थितीला कापसाची किती आवक होत आहे आणि कापसाला किती दर मिळत आहे. त्याकरता मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे काही बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. बाजार समिती वरोरा आवक 1831 क्विंटलची, कमीत कमी दर 6300, सर्वसाधारण दर 6800 रुपये, तर जास्तीत जास्त दर 7000 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती वरोरा खांबाळा आवक 889 क्विंटलची, कमीत कमी दर 6750 रुपये, सर्वसाधारण दर 6850, तर येथे जास्तीत जास्त दर मित्रांनो 7020 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती भिवापूर आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, सर्वसाधारण दर 6760 रुपये, तर मित्रांनो इथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7020 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती राळेगाव आवक 3450 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, सर्वसाधारण दर 6800 रुपये, तर मित्रांनो इथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे आपल्याला 6950 रुपये प्रति क्विंटल. समोरील बाजार समिती भद्रावती आवक 834 क्विंटलची, कमीत कमी दर 6830 रुपये, सर्वसाधारण दर 6925 रुपये, तर इथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे मित्रांनो 7020 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती वडवणी आवक 293 क्विंटलची, कमीत कमी दर 6850 रुपये, सर्वसाधारण दर 6950 रुपये, तर इथे जास्तीत जास्त दर 7055 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला आज अपडेट झालेले काही बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. तसेच मित्रांनो, तुमच्या बाजार समित्यांचा आपल्या व्हिडिओमध्ये उल्लेख झाला नसेल तर आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून मित्रांनो समोरील व्हिडिओमध्ये तुमच्या बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्याला सांगता येईल. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.